नमस्कार, मी विनय आरडे, शिवसह्याद्री मराठी न्यूज चॅनलवरून आपणास बातम्या देत आहे. जर अद्याप आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते करा आणि आमच्या बातम्या आपणास आवडत असतील तर लाईकही करा.
यशवंत नगर, सांगली, महाराष्ट्र येथे दत्त जयंती मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी न्यू हायस्कूल यशवंतनगरजवळील नवीन दत्त मंदिरमध्ये दत्त जयंती मोठ्या भक्तिमय वातावरणात आणि दिमाखदारपणे पार पडली. मात्र यावेळी थोडं वैशिष्ट्य असं की दत्त मंदिर देवालय ट्रस्ट ईश्वरनगरच्या ट्रस्टींच्या मोठ्या वागण्यामुळे आणि परिसरातील लोकांना कार्यक्रमात मानाने सहभागी करून न घेण्याच्या धोरणामुळे दत्त मंदिर परिसरातील तरुण आणि भाविक महिलांनी एकत्रित येऊन यावर्षी मंदिराच्या ट्रस्टीशिवाय आगळ्यावेगळ्या प्रकारे शिस्तबद्धपणे दत्त जयंतीचा जन्मोत्सव साजरा करण्याचे ठरविले. याप्रमाणे या कामासाठी भाविकांचे वेगवेगळे विभाग स्थापन करून त्यांच्याकडे कार्यक्रमाची वेगवेगळी जबाबदारी सोपवली आणि त्याप्रमाणे कार्यक्रमाचे नियोजन करून ते सुसूत्रीपणे पार पाडण्यास सुरुवात केली. मंदिराच्या मंदिर परिसर आणि मंदिराची सजावट करणाऱ्या कमिटीने मंदिराची आणि परिसराची नीटनेटकी आणि आकर्षक सजावट केली होती. दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस अखेर यशवंतनगर आणि यशवंतनगर परिसरातील किशोर अवघडे एकतारी भजन मंडळी, श्री दत्त भजनी मंडळी यशवंतनगर, मानसिंग कदम भजनी मंडळ यशवंतनगर, सौ प्राजक्ता मोडक स्वामी समर्थ भजनी मंडळ यशवंतनगर, कांचन शिंदे यांचे शिवशंभो भजनी मंडळ अहिल्यानगर, दिलीप गुरव भजनी मंडळ यशवंतनगर यांचा दररोज संध्याकाळी सहा ते साडेआठ या वेळेत सुश्राव्य भजनी मंडळाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामुळे सर्वत्र भक्तिमय वातावरण तयार झाले होते. या प्रसंगी दत्त महाराजांच्या मिरवणुकीसाठी पालखी सजवण्यात आली होती. त्याचवेळी बँड पथकाचा वाजपाचा कार्यक्रमही सुरू होता. यानंतर मोठ्या भक्तिमय वातावरणात दत्त महाराजांच्या पालखीचे प्रस्थान मंदिरातून परिसरामध्ये मिरवणुकीसाठी आले.
दत्त महाराजांच्या पालखीच्या मंदिर परिसरातील मिरवणुकीनंतर सुनेत्रा भंडारे, विटा, सांगली यांचे सुश्राव्य काल्याचे कीर्तन संपन्न झाले. काल्याच्या या कीर्तनानंतर दत्त महाराज जन्माचा कार्यक्रम संपन्न झाला. दत्त जन्मानंतर उपस्थित सर्व भाविक भक्तांना दत्त जयंती कार्यक्रमाच्या संयोजकांच्या वतीने सुटवडा वाटप करण्यात आले. यानंतर संध्याकाळी सर्व भाविक भक्तांनी संयोजक मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. महाप्रसाद वाटपाची सुरुवात सुप्रसिद्ध उद्योजक सतीश मालू साहेब यांच्या शुभहस्ते करण्यात आली. या प्रसंगी उद्योजक सतीश मालू, उद्योजक दीपक मर्दा, माजी नगरसेवक विजय घाडगे, ॲडव्होकेट अमोल चिमातना, समाजसेवक विश्वजित पाटील, माजी उपमहापौर प्रशांत पाटील, माजी नगरसेविका सौ पद्मश्री पाटील, शिवसेना प्रणित गुंठेवारी चळवळीचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष चंदन चव्हाण हे आवर्जून उपस्थित होते. याप्रसंगी सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ साहेब यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी आमदारांसह आणि उद्योगपतींनी भविष्यामध्ये दत्त मंदिराच्या सर्वांगीण सुशोभीकरणासाठी आणि विकासासाठी सर्व प्रकारचे सहकार्य करायचे अभिवादन श्री दीपक मोडक आणि सौ प्राजक्ता मोडक यांना तसेच त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना दिले. कार्यक्रमाचे नीटनेटके आयोजन दीपक मोडक यांच्या नेतृत्वाखाली अविनाश साळुंके, प्रकाश पवार, रंजन लाड, विजय उबाळे, प्रकाश बिराजदार, निलेश परमाने, सौ प्राजक्ता मोडक, सौ दीपाली सावंत, सौ भारती वायदंडे, सौ सोनाली वायदंडे, सौ वैभवी कांबळे आणि सौ दीपा अवताडे यांनी अथक परिश्रम घेऊन अगदी नीटनेटकेपणे केले होते. या प्रसंगी या कार्यक्रमाच्या सर्व संयोजक स्त्री पुरुषांनी भविष्यात सतत वेगवेगळे समाज उपयोगी कार्यक्रम या मंदिरात राबविण्याचे आमच्या वृत्तवाहिनीशी बोलताना अभिवचन दिले.